आज आपण जाणून घेणार आहोत की जमीन गुंठ्यामध्ये कशी मोजायची. गुंठा हे भारतीय उपखंडात जमिनीचे क्षेत्रफळ मोजण्याचे एक जुने एकक आहे. हे एकक प्रामुख्याने काही दक्षिण आशियाई देशांमध्ये वापरले जाते. एक गुंठा म्हणजे 33 फूट गुणिले 33 फूट. याचा अर्थ असा की 33 फूट लांबी आणि 33 फूट रुंदी असलेल्या जमिनीचे क्षेत्रफळ एक गुंठा असते. तसेच एक गुंठा म्हणजे 1089 चौरस फूट. जमीन गुंठ्यामध्ये मोजण्यासाठी प्रथम आपल्याला जमिनीचे क्षेत्रफळ चौरस फुटांमध्ये काढावे लागेल. त्यानंतर त्याचे रूपांतर गुंठ्यामध्ये करावे लागेल. जमीन चौकोन किंवा आयताकृती असेल तर चौरस फुटांमध्ये त्याचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. प्रथम जमिनीचे क्षेत्रफळ काढू. जमिनीची लांबी आणि रुंदी फुटांमध्ये मोजायची व त्यानंतर लांबी व रुंदीचा गुणाकार करायचा. आपल्याला जमिनीचे क्षेत्रफळ चौरस फुटांमध्ये मिळेल. उदाहरणार्थ समजा जमिनीची लांबी 50 फूट आणि रुंदी 40 फूट आहे. आता क्षेत्रफळाचे सूत्र वापरू. क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी म्हणजेच 50 फूट गुणिले 40 फूट. उत्तर मिळेल 2000 चौरस फूट. म्हणजे जमिनीचे क्षेत्रफळ मिळाले 2000 चौरस फूट. आता मिळालेले क्षेत्रफळ गुंठ्यामध्ये रूपांतरित करण्यासाठी क्षेत्रफळाला 1089ने भागावे लागेल, कारण एक गुंठा 1089 चौरस फुटां एवढा असतो. म्हणजेच 2000 भागिले 1089. भागाकार केल्यास उत्तर मिळेल 1.83. म्हणजेच जमिनीचे क्षेत्रफळ असेल 1.83 गुंठे. म्हणजे प्रथम आपण जमिनीचे क्षेत्रफळ चौरस फुटांमध्ये काढले व त्यानंतर ते क्षेत्रफळ गुंठ्यामध्ये रूपांतरित केले. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही जमिनीचे क्षेत्रफळ गुंठ्यामध्ये मोजू शकता. जर जमीन अनियमित आकारांची किंवा असमान बाजूंची असेल तर ती जमीन गुंठ्यामध्ये कशी मोजायची त्याचाही व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला वर I card आणि डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.